वेगळंच वाटतंय. सगळं कार्यक्रमाची धुरा माझ्याकडे असायची. आज मला वेगळंच काय तर तिथून उभं करायला इकडे आणायला लागलेत, बसवायला लागलेत. मी कधी खुर्चीवर पण बसलो नाही. अशा या माझ्या मनातला हा कुटुंब अक्षरशः बदली झाली, पण मला अजिबात करमलं नाही. मी जरी तनानं शरीराने तिकडे जात होतो, पण माझं पूर्ण मन या चव्हाण वस्तीवरच होतं. असं सारखं वाटायचं, असा काय मी गुन्हा केला आहे की मला माझं मनच असं रमत नव्हतं, भटकत नव्हतं. घरी जरी जेवायला वगैरे वाढत होते आमची मॅडम, म्हणजे असं काय झालंय, असं का करताय? एवढा जिव्हाळा, एवढा प्रेम या वस्तीच्या मुलांनी, पालकांनी मला लावला होता. माझ्या जीवनामध्ये या सहा वर्षामध्ये कधीही अशा ठिकाणी ज्या ज्या काही घटना घडल्या, आधी मी सेवा केली होती बंडाची वस्ती शेळवे या ठिकाणी, पण या ठिकाणी जो आमचा जो शिक्षणाचा जो प्रवास आहे एवढा झाला की आमदारासारखे, खासदारासारखी माणसं अशा या उन्हाळ रानामध्ये, माळ रानावर असणाऱ्या, काश्मीरसारख्या एखाद्या कानाकोपऱ्यात असणाऱ्या या वस्तीवर येऊन गेलेत. हे आपल्या सगळं कार्यावर डिपेंड असते. आपण कसं काम करतो आणि काम करत असताना पालकांशी असलेलं नातं, प्रत्येकाच्या घरी जाणं, बोलणं प्रेमाने, आणि बदली हा विषय सर्वांना मान्यच करावा लागतो. पण मला दररोज पालक म्हणायचे, गुरुजी बदली झाली का, गुरुजी बदली झाली का? काही काही लोक जूनलाच बदली झाली म्हणून सांगितले, आमची बदली होणार आहे, आम्ही जाणार आहे. शिकवली सुद्धा नाही. आम्ही ठरवलं होतं, मी वळी सरांनी, की आपण बदली झाली म्हणून सांगायचंच नाही. आणि शेवटच्या साडेचार वाजता जेव्हा आमचा ऑर्डर आलं तेव्हा म्हटलं, तेव्हा मात्र वळी सरांना म्हणलो आता सांगावं लागते. मुलांशी कधीही गद्दारी केली नाही, मुलांसोबत कधीही असं म्हणजे कुठल्याही याची कमी उणीव ठेवली नाही. शेवटपर्यंत त्यांना आम्ही शिकवलेलं आहे. आणि पालकांचं तर एवढं प्रेम आहे या ठिकाणी, या वस्तीवर. दररोज त्यांचं फोन येतात, गुरुजी तुम्ही गेलाय, बदली झाली, आता असं मुलांचं आम्ही काय करू. पण मी त्यांना सांगितलंय की या ठिकाणी आलेले सर चांगले आहेत, मॅडम चांगले आहेत, कुठेही मुलं इकडे तिकडे घालू नका. एकदा त्यांचं रिझल्ट बघा, चांगले आहेत, मॅडम पण चांगले शिकवतात, सर पण चांगले आहेत. इतर गोष्टी तरी त्यांना जरी जमल्या नाही तरी ते प्रयत्न करतील. मुलांना चांगले शिकवणार आहेत, गुणवत्ता चांगली शिकवतात, टीचिंग चांगली आहे. सगळ्या गोष्टी काय असं जमत नाहीत. आता मी तुम्हाला खरं सांगतो, मी काल परवा महाराष्ट्र राज्याच्या दौऱ्यामध्ये गेलो होतो पुण्याला, जालिंदर नगर, आपल्या तालुक्यातून माझी निवड झाली होती. तर त्या ठिकाणी जे त्या शिक्षकांनी केलेलं आहे, तर समाज काय केलेलं आहे, समाज समाजाशी त्यांनी नाळ जोडलेली आहे. कुठलाही कार्यक्रम, आता इथल्या शिक्षकांना मी सांगतोय, इथले लोक एवढे भारी आहेत की तुम्ही त्यांना कधीही बोलवा, ते अर्ध्या रात्री कधी पण येतात. फक्त त्यांच्याशी संपर्क चांगला ठेवायचा, चांगलं बोलायचं, चांगलं वागायचं, प्रेमाने बोलायचं. मग त्या शिक्षकांनी त्या ठिकाणी काय केलेलं आहे, पालक गावातील लोकांचं सहकार्य घेऊन त्यांना सांगितलेलं आहे, ही गोष्ट अगदी तीन पट असली, तीन पट आहे साहेब तिथं, तीन पट होता तर त्यांनी एकशे वीस पट केला आहे. अतिशय जगामध्ये नंबर एकची शाळा त्या गुरुजींनी बनवलेली आहे. त्यांचं एवढं कार्य आपल्याला करता येणार नाही, पण थोडंफार आपण आपल्या प्रगतीनुसार ते करणार आहोत. अशी ही सुंदर शाळा त्यांनी बनवलेली आहे. या ठिकाणी ही जागा जरा असं वाटतं की याच्यात काहीतरी मोहले आहे, मोहनी आहे या जागेत. इथं आलंय म्हणजे कुठलाही अधिकारी असो, आमदारासारखा माणूस या जागेवर म्हणजे खुश होऊन जातो. एवढी सुंदर ही जागा आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. पण आता बदली झाली म्हणल्यावर मान्यच करावं लागणार आहे. अतिशय सुंदर मुलं आहेत, आपल्यासारखी मुलं, फ्रेश मुलं कुठंच नाहीत. त्यांच्या चेहऱ्यावर टवटवीतपणा, अतिशय कुठलाही उपक्रम राबवलं की यांना तर काय एखादा नृत्य वगैरे काय कार्यक्रम असले की एकमेका सुंदर सुंदर नटून मुलं येतात इथले. खूप छान मुलं आहेत, चांगले मुलं आहेत, पालकांचं सहकार्य खूप चांगलं आहे. या ठिकाणी मला बोलवून माझा सत्कार केला, आमच्या वळवी सरांचा सत्कार केला, आमच्या दोघांचं. आणि जोडीदार पण चांगला पाहिजे. वळवी सर म्हणजे आम्ही काय दोघं मित्र असल्यामुळे काही जरी असलं, माझं चुकलं किंवा ते मला सांगायचे किंवा त्यांचं चुकलं की मी त्यांना सांगायचो. हे समजून घेणं लय महत्त्वाचं आहे. समजून घेतल्यामुळे ही शाळा चांगली झाली. शाळा ते सांभाळायचे, इतर जे कार्यक्रम आहे काय असलं की मी करायचो आणि दोघं मिळून चांगलं केल्यामुळे ही शाळा उभारली. शिक्षकांची जोड चांगली पाहिजे. मग आता आलेली जोड पण काय चांगली आहे, त्यामुळे सर आणि मॅडम खूप चांगले आहेत. शाळा पण ते नावारूपाला आणतील. इतर काही अडीअडचणी, आता शाळा परिपूर्ण आहे, इथं काय फक्त कंपाऊंडचा प्रॉब्लेम आहे. कंपाऊंड आपले ग्रामस्थ मिळून अर्ज वगैरे दिलेला आहे, मंजुरी पण होईल. बाकी व्यवस्थित आहे, फक्त शिकवण्याचं कार्य या ठिकाणी सरांना आणि मॅडमना करायचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी मला वेळात वेळ काढून सुट्टी जाहीर झाली असताना सुद्धा शेवटचा एक दिवस त्यांनी बोलून आमचा हा निरोप समारंभाचा कार्यक्रम घेतला. त्याबद्दल आपल्या ग्रामस्थ वस निरोप समार निरोप देणं म्हणजे हा जरा मला चुकीचंच वाटलंय, कारण ही वस्ती म्हणजे एवढी जिव्हाळ्याची झाली आहे. कुठलाही सण असलो असो समारंभ असलो की आम्ही त्या सरांच्या आपल्या ग्रामस्थांच्या घरी जाऊन भेटणं, जाणं येणं हे नेहमी चालूच राहणार आहे. काय असले की ते पण फोन करतात, सर आज घरी यावं लागेल, घरी यावं लागेल, चहा पाणी वगैरे घेऊन त्यांच्याशी बोलून, असं हे जिव्हाळ्याचा प्रेम, कुटुंबासारखं प्रेम या ठिकाणी तयार झालेलं आहे. यानंतरही आम्ही प्रत्येक वेळेस आपल्या या वस्तीवर येऊ आणि प्रत्येकाशी गाठ घेऊन वगैरे सर्वांना भेटून जाऊ. या ठिकाणी आमचा सत्कार केला त्याबद्दल आपल्या सर्व ग्रामस्थांचं, पालकांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.